जय. पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर यांना त्रिवार मानाचा मुजरा. त्या धैर्यवान, शौर्यवान, गुणवान ऐतिहासिक स्त्रीला समर्पित. ज्या राजघराण्यातील नव्हत्या ना त्यांचं सासर राजघराणं होतं, पण शौर्याने मिळवलेल्या राज्याचा कारभार बघत होत्या. अनेक आघात सहन करून सुद्धा न डगमगता धीराने परिस्थितीला सामोरे जाणाऱ्या, जनतेची आई झालेल्या पण स्वतःच्या मुलाला तितक्याच कठोरपणे हाताळणाऱ्या, भारतात अनेक धर्मशाळा बांधणाऱ्या आणि मंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई अत्यंत सामान्य घरात जन्मलेली मुलगी होती. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस ला झाला. बीड जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यात चौंडी हे अहिल्यादेवींचे मूळ गाव. माणकोजी शिंदे हे त्यांचे वडील आणि सुशीलाबाई त्यांच्या आई होत्या. त्यांना दोन भाऊ होते. त्यांचं जीवन एखाद्या साध्या मुलीसारखं होतं जोपर्यंत त्यांचं लग्न नाही झालं. त्यांच्या लग्नाची कहाणीही इंटरेस्टिंग आहे. एकदा थोरले बाजीराव पेशवे आणि मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंचे सासरे लढाईवरून परत येत असताना त्यांच्या ताफ्यातला एक घोडा उसळला. अहिल्या आणि तिच्या मैत्रिणी वाळूत शिवलिंग तयार करत होत्या. तो घोडा येत असलेला बघून तिच्या मैत्रिणी तर पळाल्या आणि तिलाही चल म्हणाल्या, परंतु अहिल्याबाईंनी त्यांचं शरीर त्या शिवलिंगावर झाकून त्याची रक्षा केली. बाजीराव आणि मल्हारराव तिथे पोहोचले. त्यांनी विचारलं, तू इथेच का थांबली होतीस? तेव्हा अहिल्याबाईंनी उत्तर दिलं, जे आपण स्वतः निर्माण केलं त्यांचं प्राणपणाने रक्षण करावं. मीही तेच करत होती. त्यांचे तेजस्वी डोळे आणि हजरजबाबीपणा बघून थोरल्या बाजीरावांनी मल्हाररावांना सांगितलं, या तेजस्वी मुलीला तुमची सून करून घ्या, ही घराण्याचं नाव उंचावेल. तेव्हा बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर लगेच अहिल्याबाईंच्या घरी गेले आणि त्यांच्या वडिलांना लग्नाची मागणी घातली. त्या आठ वर्षाच्या असताना म्हणजे सतराशे तेहतीसला त्यांचं लग्न मल्हाररावांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झालं. अहिल्याबाई मुळातच गुणी, कर्तबगार, हुशार होत्या. त्यामुळे त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना शिक्षण द्यायचं ठरवलं. गणित, वाचन आणि भूगोल या विषयांचं शिक्षण त्यांना देऊ लागले. असं म्हणतात की दूध जसं गटागटा पिऊन घेतो तसे अहिल्याबाई ज्ञान सेवन करायच्या. कमी वेळात त्यांनी हिशोबातली चूक काढायला सुरुवात केली. चारी दिशांना त्या घोडेस्वारी करायच्या. रामायण, महाभारत वाचून त्यांनी संपवलं. अनेक स्तोत्र त्यांनी मुखपाठ केले. इतक्या लहान वयात त्या हे सगळं करायच्या. जुन्या काळात दोन तीन लग्न करायची प्रथा होती. तसंच मल्हाररावांना तीन बायका होत्या, गौतमीबाई, द्वारकाबाई आणि बानाबाई. म्हणजे अहिल्याबाईंना तीन सासवा होत्या. त्यामुळे त्या शिक्षण तर घेत होत्याच, पण त्यांची सेवाही करायच्या. त्यामुळे गौतमीबाईच्या लाडक्या झाल्या. अहिल्याबाई सगळ्या कामात हुशार आणि दुसरीकडे त्यांचा पती व्यसनी होता. त्यांचं लक्ष फक्त व्यसन आणि रंगेलपणात होतं. अशातच अहिल्याबाईंना सतराशे पंचेचाळीसला मुलगा झाला. त्यांचं नाव मालोजीराव. पतीकडून तर त्यांना राज्य व्यवस्थित सांभाळेल अशी आशा नव्हती. त्यामुळे मुलाकडून त्यांनी ही अपेक्षा ठेवली, पण त्याचा काहीच फायदा नव्हता.
मालोजीराव ब्राह्मणाच्या बुटात विंचू टाकायचे, झुरळ पकडून मांजरीसमोर टाकत, फुलांच्या परडीत उंदीर ठेवायचे. त्यांना अशाच गोष्टीत रस होता. शिक्षण, युद्धतंत्र यात बिलकुल रस नव्हता. तो आजोबासारखा न होता वडिलांच्या गुणावर गेला. मल्हाररावांना आधीपासून खंडेरावाकडून अपेक्षा नव्हती. आता मालोजीराव तसेच निघाले. त्यामुळे त्यांची काळजी वाढली. कुंभारची लढाई सुरू असताना अहिल्याबाईंचे पती खंडेराव छावणीत असताना नशा करत असलेले बघून त्या त्यांना बोलल्या, स्वामी, युद्धाच्या काळात असं बेहोश वागणूक नसावी. शत्रू याचा फायदा घेऊ शकतो. आम्ही बेहोश नाही, असं म्हणत खंडेराव रणात गेले. तिकडून शत्रूंनी टाफेचा गोळा सोडला आणि खंडेराव जागीच कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा इंदोरहून त्यांच्या इतर नऊ पत्नी म्हणजे अहिल्याबाईंच्या सवती आल्या. अंत्यसंस्काराच्या वेळी अहिल्याबाई सहित सगळ्या सती जायला निघाल्या. त्यावेळी मल्हाररावांनी अहिल्याबाईंच्या पायाशी डोकं ठेवलं, त्यांची मनधरणी केली. गौतमीबाईंनी सुद्धा अहिल्याबाईंना समजावलं, तुम्ही तुमची पतिनिष्ठा बाजूला ठेवून राज्याचा विचार करा. अहिल्याबाईंना यामुळे समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागणार होते, पण त्यांच्या सासू सासऱ्याच्या आग्रहामुळे त्यांनी सती जायचा निर्णय बदलला. पण त्याच वेळी त्यांनी अंगावरचे सगळे दागिने चितेत टाकले आणि जन्मभर पांढरे वस्त्र नेसायचा पण केला. त्यावेळी त्यांचा आक्रोश आणि त्यांच्या सवतीच्या सती जातानाच्या किंचाळ्यांनी सगळं आभाळ दुमदुमलं होतं. खंडेराववर तोप डागल्यामुळे मल्हाररावांनी रागात शत्रूला नष्ट करेल म्हटलं, त्यामुळे शत्रू भीतीने परत फिरला. पण अहिल्याबाईंनी खंडेरावांच्या स्मरणात छत्री बांधण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांना शत्रूंनी पंधरा गावं दिलेत. पतीच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई परत माळव्याला आल्या आणि राजकारभारात मन रमू लागल्या. नंतर मालोजीरावांसाठी मैना नावाच्या मुलीचं स्थळ आलं. त्यावेळी तिच्या वडिलांना अहिल्याबाईंनी स्पष्ट सांगितलं, मालोजीराव घुटीच्या गोळ्याची नशा करतात, ब्राह्मणाच्या पाठी विंचू सोडतात, मांजरी, कुत्री आणि इतर प्राण्यांना त्रास देतात, राज्यकारभारात लक्ष नाही, त्यांच्या ठाई दुर्गुण आहे. आमचे कर्तव्य तुम्हाला सतर्क करणे. तरी तुम्ही विवाहास उत्सुक असाल तर मुलीला आईच्या मायेत तुसभरही देखील कमी होणार नाही, याबद्दल निशंक असावे. त्यांनी मुलाच्या लग्नाच्या बाबतीत हा प्रामाणिकपणा दाखवला. त्यानंतर मालोजीरावांचं लग्न मैनासोबत झालं. त्यांना पिपरा नावाची आणखी एक पत्नी होती. अहिल्याबाईंना मुक्ता नावाची मुलगी होती. ती दहा वर्षाची असताना त्यांनी राज्यात जाहीर केलं, भिल्लांचा कारभार जो मोडीत काढेल त्यांच्याशी आम्ही आमच्या कन्येचा विवाह करून देऊ. त्यांचा हा निर्णय धाडसी होता. कुठल्याही जातीचा पुरुष असू शकला असता, पण त्यांचा पती नाकर्ता होता. त्यामुळे मुलीला शौर्यवान पती मिळावा अशी त्यांची इच्छा होती. त्यावेळी वयाच्या आठव्या वर्षी लग्न व्हायचं, पण मुक्ता अठरा वर्षाची झाली तरी लग्न झालं नव्हतं. त्यामुळे अहिल्याबाईंना ऐकावे लागायचे. एका वर्षाने यशवंतराव फणसेंनी भिल्लांचा नायनाट करण्याचा निर्णय घेतला. अहिल्याबाईंनी त्यांना हवी ती मदत केली. यशवंतरावांनी भिल्लांच्या म्होरक्याला पकडून आणलं. त्यावेळी त्यांनी मुक्ताचं लग्न यशवंतरावांशी लावून दिलं आणि भिल्लांना भिल्लांचा नायक म्हणजे यात्रेकरूची सोयीसुविधाकडे लक्ष देण्यासाठी नेमलं.
चांदीची बाळी देऊन सत्कार केला. यावरून त्यांचा दूरदर्शीपणा दिसतो. दरम्यानच्या काळात मल्हाररावांनी अनेक लढाया गाजवल्या. त्यात पानिपतची महत्वाची लढाई होती. ते लढाईला जायचे आणि अहिल्याबाई राज्य बघायच्या. मल्हारराव अहिल्याबाईंसोबत सारखा पत्रव्यवहार करत राहायचे. त्यांना चार गोष्टी समजुतीच्या सांगायचे. सैन्याची व्यवस्था वगैरे ठेवायची जबाबदारी त्यांच्यावर होती. अहिल्याबाई सुद्धा मन लावून सगळं करायच्या. बाजीराव पेशव्यांचा जेव्हा नर्मदा तीरी मृत्यू झाला तेव्हा त्यांच्यासाठी दानधर्म केला. त्याची नोंद सरकारीत केली गेली. तेव्हा त्यांनी हा खर्च मामांजींच्या खाजगीत नोंदवा, त्यांचं नातं सरकार नव्हे असं सांगितलं. एकदा असंच खंडेरावांची सुद्धा कान उघडणी केली. त्यांची वर्षभराची तनखा दोन महिन्यात संपली तेव्हा आता पैसे मिळणार नाहीत, रुचेल ते करा असं स्पष्ट सांगितलं. काही काळांनी मल्हारराव गेले आणि अहिल्याबाईंच्या तीन सासू सती गेल्या. सहा महिन्यात मालोजीराव गेले. त्यांच्या दोन पत्नी सती गेल्या. अहिल्याबाईंनी अडवण्याचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही. मुक्ताला मुलगा झाला, नाथोजी त्यांचं नाव. त्याला कर्करोग झाला. त्याचं लग्न झालेलं. त्याच्या दोन बायका होत्या. त्याचा मृत्यू अहिल्याबाईंच्या मांडीवर झाला. त्याच्या पत्नी सती गेल्या. असे अनेक मृत्यू त्यांनी बघितले. मालोजीरावनंतर मल्हाररावांचा दासीपुत्र तुकोजी यांना सुभेदारी बहाल केली. तो अहिल्याबाईंना मातोश्री म्हणायचा आणि अहिल्याबाई त्यांना चिरंजीव म्हणायच्या. काही वर्षानंतर त्याला सत्तेचा माज चढला. तो अहिल्याबाईंशी युद्धाची भाषा करायला लागला. त्यावेळी त्यांनी तुम्हाला चाल करायची तर करा, इथे कोणी बांगडी घालून बसलं नाही या शब्दात समजवलं. घरगुती वादाचा फायदा घेऊन गणोतात्यांनी गोबादादा म्हणजे रघुनाथरावांना पत्र लिहून मावळ काबीज करा, आतून आम्ही मदत करतो असे सांगितले. त्यावेळी अहिल्याबाईंनी रघुनाथरावांना उत्तर दिलं, तुम्ही खुशाल चाल करावी, पण स्त्रीकडून पराभव मंजूर असेल तर, अन्यथा स्त्रीकडून पराभूत झाल्याची नामुष्की ओढावेल. त्यामुळे रघुनाथरावांनी त्यांचा विचार केला. असे अनेक कलह त्यांनी लढाईने नाही तर बुद्धीने सोडवले. न्यायाचा प्रश्न आला तर कोण किती मोठं किंवा किती जवळचं हे त्या बघत नव्हत्या. न्याय सर्वांना सारखा असायचा. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी पूर्ण भारतभर म्हणजे कर्नाटकापासून उत्तराखंडापर्यंत मंदिर बांधली, कुठे जीर्णोद्धार केले, कुठे धर्मशाळा उभारल्या, कुठे पाण्याचे कुंड केले, कुठे अन्नक्षेत्र सुरू केले, अनेक देणग्या दिल्या. त्या धार्मिक वृत्तीच्या होत्या, पण त्यांना त्याच रूढी आवडत ज्या प्रगतीकडे नेतात. वयाची सत्तरी आली त्यावेळी सवाई माधवराव म्हणजे नारायणराव पेशव्यांचा मुलगा पेशवेपदी होते. त्यांनी अहिल्याबाईंना ताप असल्यामुळे पत्र लिहून काळजी घ्या आणि आशीर्वाद असू द्या अशा आशयाचे पत्र लिहिले. ते पत्र महेश्वरला अहिल्याबाईजवळ पोहोचले. त्यांनी ते पत्र पूर्ण वाचलं आणि त्याच क्षणी वरून घंटेची कडी तुटून घंटा खाली पडली. त्याचा जोरदार आवाज झाला आणि अहिल्याबाईंचा प्राण गेला. त्याच वेळी गोठ्यात वासरू ओरडत होतं, त्यानंही जीव सोडला. अशी अख्ख्या प्रजेची माता म्हणवली जाणाऱ्या अहिल्याबाई प्रजेला पोरकं करून गेल्या.
त्यावेळी पूर्ण महेश्वरचे फूल त्यांना सजवण्यासाठी आले होते. अशा होत्या मोठ्या हृदयाच्या अहिल्याबाई. त्यांनी खाजगी खजिन्यातून अनेक कामे केली जे इतर करत नसे. अशा पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या चरणी कोटी कोटी वंदन.